Kulgaon Badlapur नगर परिषदेच्या सर्व शाळांचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागलाय. त्याबद्दल मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. पालिका शाळांमधील नव्वद विद्यार्थी यंदा दहावीच्या परीक्षेला बसले होते. हे नव्वदच्या नव्वद विद्यार्थी चांगल्या गुणांनी यशस्वी झाले आहेत. एरंजाड शाळेतील विद्यार्थिनी वेदिका मेहेर पंच्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवत पालिकेच्या शाळांमधून पहिली आली आहे. badlapur नगरपालिकेच्या एकूण सोळा शाळा असून सर्व शाळांना I S O मानांकन प्राप्त झाल्याचंही मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी सांगितलंय.
खरं तर नगर परिषदांच्या शाळा असतील, महापालिकेच्या शाळा असतील, या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील मुलं शिकत असतात आणि या मुलांना काही प्रायव्हेट क्लासेस किंवा अशा काही गोष्टींचा सपोर्ट नसतो. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कुळगाव badlapur नगर परिषदेच्या चार शाळा आहेत, एकूण एकूण सोळा शाळा आहेत, पैकी चार शाळांमध्ये दहावीपर्यंतचे वर्ग आहेत आणि या चारही शाळांचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. याचा मला पण आ-, आ-, फार आनंद होतोय. आणि यामध्ये अजून आनंदाची बाब म्हणजे, अ, देविका मेहेर या मुलगीला पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क्स पडले. समीक्षा बोराडे आहे त्या मुलगीला चौऱ्याण्णव टक्के मार्क्स पडले. नम्रता वाळुंज आहे त्यांना अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क्स पडले. असे आमचे विद्यार्थी तुम्ही बघाल तर अगदी सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापासून पंच्याण्णव शहाण्णव टक्केपर्यंत मार्क्स मिळाले. म्हणजे नगरपालिकेच्या शाळा कुठल्याही प्रायव्हेट स्कूलला कमी नाहीत. त्यामुळे नगरपालिकेच्या शाळातल्या विद्यार्थ्यांचं मी, अ, अभिनंदन करतो. त्याचबरोबर त्या मुलांना एवढी मार्क्स मिळवण्यासाठी ज्या शिक्षकांनी कष्ट घेतलेला आहे त्या सर्व शिक्षकांचं सुद्धा मी आज, अ, अभिनंदन करतो. दुसरं आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या सोळाच्या सोळा शाळा नगरपालिकेच्या I S O मानांकित आहेत आणि, अ, या सोळाच्या सोळा शाळा शाळांना आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत, सर्व पाण्याची, लाईटची सर्व सुविधा दिलेली आहे. म्हणजे नगरपालिकेची कुठलीही शाळा प्रायव्हेट स्कूलपेक्षा निश्चितपणे चांगली असेल याबाबत नगरपालिका प्रशासनानं त्याची दक्षता घेतलेली आहे. आणि याचं सर्व श्रेय नगरपालिकेचे जे शिक्षक लोक आहेत, आमच्या शिक्षण विभाग प्रमुख, अ, पूजा पाटील मॅडम असतील, या सर्व लोकांना त्याचं श्रेय जातं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.